पितृ पंधरवडा हा पंधरा दिवसाचा सांगितलं कोणी तुम्हाला? पितृ पंधरवडा चार महिन्याचा असतो, त्याला महालय म्हणतात. चार महिन्याचा असतो, त्यातले पंधरा दिवस फक्त ठराविक पितरांचे मानले गेलेले.
अच्छा. बर.
आता पंधरा दिवसात शुभ कामं किंवा इतर कामं का करू नका, तर तुमचं लक्ष केंद्रित नाही व्हायला पाहिजे. आता माझे वडील, माझ्या आई, त्यांच्यासाठी माझ्यासाठी जो त्याग केलाय, ते नुकतेच वारलेत समजा, आणि त्या पितृ पंधरवड्यात मी त्यांचं श्राद्ध करतोय, वर्ष श्राद्ध करतोय, त्या दरम्यान मी माझ्या घरात लग्न काढलं तर मला तो मूड असेल का हो?
हां.
कोण म्हणतं की श्राद्ध शुभ कामात केलं जात नाही? लग्नात श्राद्ध केलं जातं, वास्तुशांतीत सुद्धा श्राद्ध केलं जातं, त्याला नांदी श्राद्ध असं म्हणतात. नांदी श्राद्ध केल्यानंतरच देवांचं पूजन होतं. नांदी श्राद्ध म्हणजे लिटरली श्राद्ध केलं जातं, पण ते आनंदी श्राद्ध असतं.
हम्म.
पित्र वाईट करतच नाही.
खरंय.
हे कोणीतरी घुसवलंय याच्यात की अरे असं नका. मी माझ्या आयुष्यात माझ्या सगळ्या प्रॉपर्ट्या पित्र पंधरवड्यातच घेतल्या.
बरं झालं तुमच्याच तोंडून ऐकायला मिळालं.
मी आणि वारंवार माझ्या चॅनलवरती मी हे सांगतो. आता ते का घ्यायच्या नाही साहेब पूर्वी? कारण पूर्वी गाव छोटं असायचं, नाती गोती जवळ असायची.
हो. हो.
एका गावामध्ये समजा आता आमचं गाव हे पठाऱ्यांचं आहे, तर इथे सगळे पठारे असायचे.
हो. हो.
मग एक पठाऱ्याचं वारलं तो ह्याचा चुलत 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 याचा मामा काका कनेक्टेड, मग त्या घरात पित्र असले की सगळे तिथं, मग ते गाव छोटं, नाती जवळ जवळची. आता काय राहिलंय बॉम्बे?
काहीच नाही.
आता सख्यात कुठतरी लांब मरून पडलं तरी तिथं कळत नाही लवकर, शेजारच्या फ्लॅटमध्ये राहून कळत नाही.
खरं.
काळ बदलला ना तर विचार बदलले जातात. असं.
बरोबर आहे.